नमस्कार. इंग्रजी या विषयाचा एक अभ्यास घटक म्हणजे कलेक्टिव्ह नाउन्स. तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्यक्ती, प्राणी किंवा वस्तूंचा समूहदर्शक एकवचनी शब्द म्हणजे कलेक्टिव्ह नाउन्स. कोणकोणते कलेक्टिव्ह नाउन्स आहेत किंवा कोणत्या व्यक्तीच्या, प्राण्यांच्या किंवा वस्तूंच्या समूहाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये, ते आपण बघूया. सुरुवातीला बघू group of people. An army of soldiers, सैनिकांची तुकडी. अन ऑडियन्स ऑफ लिसनर्स, श्रोत्यांचा समूह, त्याला ऑडियन्स म्हणतात. अ कॉयर ऑफ सिंगर्स, सिंगर्सचा group, choir. A group of sailors is called crew. A group of labourers or thieves, कामगारांचा किंवा चोरांचा समूह, त्याला गँग म्हणतात. A troupe of actors or dancers, group of actors or dancers is called troupe. त्यानंतर वस्तूंच्या बाबतीत बघूया. A bouquet of flowers, group of flowers is called bouquet. A library of books. A bunch of keys or grapes, द्राक्षांचा किंवा चाब्यांचा जुडगा असतो, त्याला बंच म्हणतात. Pack of cards. A cluster of stars म्हणजे ताऱ्यांचा समूह, त्याला क्लस्टर म्हणतात. अ फ्लाईट ऑफ बर्ड्स, पक्ष्यांचा थवा. A flock of geese or sheep म्हणजे शीप किंवा गीजच्या ग्रुपला फ्लॉक म्हणतात. A grove of trees. A pack of dogs. A swarm of bees. A colony of ants means group of ants is called colony. A herd of cattles, गुरांचा समूह. A bundle of clothes or sticks. नंतर ग्रुप ऑफ ॲनिमल्स पाहूया. A covey of pigeons or partridges, या पक्ष्यांचा जो थ थवा असतो किंवा ग्रुप असतो त्याला कवे म्हणतात. अ ड्रोव्ह ऑफ कॅटल, गुरांचा कळप, त्याला ड्रोव्ह म्हणतात. A litter of cubs or pups, लहान पिलांची, कुत्र्याच्या पिलांची किंवा गाईच्या वासरांचा जो कळप असतो त्याला लिटर म्हणतात. अ प्राईड ऑफ लॉयन्स, सिंहाचा समूह. अ शोल ऑफ फिश किंवा a school of fish. A yoke of oxen. A murder of crows, कावळ्यांचा समूह, त्याला मर्डर ऑफ क्रोज म्हणतात. अ पार्लमेंट ऑफ औल्स, घुबडांचा जो समूह असतो त्याला पार्लमेंट म्हणतात. अ पॉड ऑफ डॉल्फिन्स, डॉल्फिन्सचा समूह pod. A creche of rhinos, गेंड्यांचा जो समूह त्याला क्रॅश म्हणतात. अ टॉवर ऑफ जिराफ, जिराफांचा समूह त्याला टॉवर म्हणतात. अ कोलिएशन ऑफ चिता, चित्त्यांचा समूह coalitions. A skulk of foxes, कोल्ह्यांचा समूह त्याला स्कल्क म्हणतात. अ लिटर ऑफ पपीज आपण बघितलं. अ वॅडल ऑफ पेंग्विन्स, पेंग्विन्सचा समूह त्याला वॅडल म्हणतात. अ मॉब ऑफ कांगारूज, कांगारूजचा मॉब.
A basque of crocodiles, क्रोकोडाईल्सचा समूह त्याला बास्क म्हणतात आणि जेलीफिशचा समूह त्याला स्मॅक असे म्हणतात. अ स्मॅक ऑफ जेलीफिश. ज्या ज्या परीक्षांच्या अभ्यासक्रमात इंग्रजी विभाग आहे त्या ठिकाणी ह्यावर प्रश्न असतातच. दोन ते तीन मार्क्सवर प्रश्न यावर येतातच. प्रश्न कसा विचारला जाईल? जोड्या लावामध्ये येतील, एका बाजूला कलेक्टिव्ह नाउन्स, एका बाजूला त्या प्राण्यांचा समूह, त्याच्या जोड्यांचा योग्य पर्याय आपल्याला खाली निवडावा लागेल किंवा रिकामी जागा म्हणून येते. अ लिटर ऑफ पपीज, तर लिटर हा कलेक्टिव्ह नाउन्स, त्या ठिकाणी रिकामी जागा असेल आणि डॅश डॅश ऑफ पपीज असेल. खाली चार कलेक्टिव्ह नाउन्स देतील, त्यापैकी योग्य पर्याय आपल्याला त्याला निवडावा लागतो. दोन किंवा तीन प्रश्न विचारले तर वेगवेगळ्या पद्धतीने यावर विचारले जाऊ शकतात. I hope video तुम्हाला उपयुक्त ठरेल. आवडला असेल तर लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटूया. Till then keep watching, keep learning. धन्यवाद.